माझे नाव अनिल दादासो शिंदे, राहणार तालुका वाई, जिल्हा सातारा. त्या वाई तालुक्यामध्ये आमचं एक शाबा ग्रामपंचायत म्हणून एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये मी राहतो. मी माय 11 सर्कलमध्ये 6 महिन्यापूर्वीपासून टीम लावत होतो, पण माझं त्याच्यात थोडंसं एक्सपिरियन्स वाढल्यामुळे की बाबा 49 रुपयामध्ये आम्ही ती टीम लावायचो, पण कधी मला त्याच्यामध्ये 200 रुपये आले, कधी 150 रुपये आले, कधी 55 रुपये मिळत गेले. मला त्याचे थोड्याशा अपेक्षा वाटल्या आणि मला त्याच्यात कॉन्फिडन्स वाटल्यामुळे मी 2च्या जागेवर 3 टीमा, कधी 4 टीमा, कधी 5 टीमा लावायचा प्रयत्न केला, पण लावल्यासुद्धा मी त्या. आणि 1 मे रोजी राजस्थान वर्सेस मुंबई ही मॅच होती, त्यावेळेस मी टीम लावली, पण त्यावेळेस मी 4 टीमा लावलेल्या आणि माझी 3 नंबरची टीम सक्सेस झाली. आणि त्या टीममध्ये मी हार्दिक पांड्या कॅप्टन आणि रिकल्टनला व्हाईस कॅप्टन केलेला, पण ती टीम माझी पूर्णपणे म्हणजे त्यांच्या ह्याच्यानुसार माझी टीम पूर्ण बसलेली आणि त्यामुळे मला त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस हे 3 कोटी रुपये आणि प्लस महिंद्रा थार ही मला मिळाली. पण ते बक्षीस मिळाल्यानंतर मला खूप प्रचंड आनंद झाला की कारण मी एक गरीब कुटुंबातील सामान्य असा व्यक्ती आहे. आमच्या वडिलांनीही खूप कष्ट केले, आमच्या आईने खूप कष्ट केले आणि आमचे मोठे बंधू हे सुद्धा आत्ता मेंढपाळाचा व्यवसाय करतात. ते ते रोज रानात जाणे, उन्हात जाणे, पावसात जाणे, थंडीच्या दिवसातसुद्धा पूर्ण शेतात फिरणे, बकऱ्यांमागं फिरणे हे अवघड म्हणजे आत्ताच्या परिस्थितीला ह्या म्हणजे ह्याच्यात खूप कठीण परिस्थितीत ते आत्ता व्यवसाय तो करतात आणि आमचीही त्यांच्या पाठीमागे साथ असते. <clears throat> आणि मला 3 मुली आहेत, तर मला ही रक्कम मिळाल्यानंतर ना मी ह्या रकमेचं असं नियोजन केलेलं आहे की 3 मुलींच्या भवितव्यासाठी किंवा शिक्षणासाठी, पुढील वाटचालीसाठी हे पैसे मी त्यांच्या अकाउंटमध्ये म्हणजे बँकेमध्ये व्यवस्थितरित्या ठेवणार आहे. आमच्या वडिलांनी आम्हाला लहानपणापासून असे कष्ट करून शिक्षण दिलं, शिक्षण देऊन आम्ही शिक्षण घेतलं, पण आमचे मोठे बंधू जास्त शिकलेले नाहीत. मी 12वी शिक्षण पास करून कॉलेजपर्यंत गेलो, 2 वर्ष मी केले 13वी 14वीचे, परंतु तिथनं पुढं घरची जबाबदारी वाढली, वडील थोडे आजारी होते आणि त्याच्यानंतर आमची आई एक्सपायर झाली, वारली आमची आई. त्यानंतरनं आणखीनच माझ्याबरोबर जबाबदारी वाढली, कारण माझे बंधू मोठे बंधू शेळ्या घेऊन रानात जायचे, घरचं कोणीही पाहिलं नव्हते, वडील थोडे आजारी होते, त्याच्यामुळे <clears throat> मग आम्ही हा व्यवसाय वाढवत वाढवत गेलो. आणि माझे आता 2 स्वप्न आहेत की वडिलांना एक छोटंसं म्हणजे स्लॅबचंच का होईना घर छोटंसं बांधून त्याच्यामध्ये आमचा परिवार सगळा कुटुंब बसेल असं एक घर बांधायचं माझं एक मोठं स्वप्न आहे. ते एक माझ्या ह्या माय 11 सर्कल ॲपमधून बक्षीस मिळाल्यामुळे माझं एक साकार झालं.
आणि दुसरं माझं एक स्वप्न असं आहे की मला माझी स्वतःची फोर व्हीलर, टू व्हीलर तर आहे आता सगळे सर्वजण आता सगळीकडं टू व्हीलर सायकल घेऊ शकतात, पण माझं एक स्वप्न होतं की मला एक फोर व्हीलर मिळावी. साधारण बाबा एक 5-7 लाख रुपयाची तरी फोर व्हीलर आमची स्वतःची असावी, कारण माझ्या 3 मुली, बंधूंची मुलं, आम्ही आपली फॅमिली कुठं देवाला वगैरे जावं यासाठी आम्हाला पाहिजे होती. लग्नाला जायचं असलं, कोणाचा कार्यक्रम असला तर फोर व्हीलर <clears throat> आपल्याला पाहिजे. हे एक माझं स्वप्न होतं, ते एक माझं स्वप्न साकार झालं. आणि त्याच्यामध्ये आमच्या देवाचे हे मला भाग्य आहे, माझं नशीब पण चांगलं आहे आणि आमच्या कुटुंबावर पूर्णपणे बाळूमामांची साथ आहे. आम्ही भक्ती बाळूमामांची जास्त करतो.
मी दादा बाबू शिंदे बोलतोय. काय तरी ह्याच्यात मॅच सर्कलमध्ये 3 कोटी लागले. त्या ज्या वेळेला तो मुलग्याला त्या रात्री 11 वाजता त्यानं मला सांगायला देवाच्या पाया पडला आणि माझ्याकडे पळत आला, मिट्टी मारली मला त्यानं, की त्याला बोलता पण येत नव्हतं, मला बी बोलता येत नव्हतं काय की ही रक्कम लागल्यानंतर. मग तो सांगितलं त्याला, मी जिंकलो म्हणला मला. तो म्हणला जिंकलो, कशात जिंकला? तर म्हणला हे मॅच सर्कलमध्ये जिंकलो मी. <clears throat> आता त्याला मी सांगितलं की ही रक्कम मिळाली बाबा, व्यवस्थितपणे वापरतो, की चांगल्या तऱ्हेने व्यवस्थित तिचा वापर करायचा.
माझे नाव विनोद बाबुराव शिंदे. मी अनिल शिंदेचा मित्र आहे. रात्री मॅच संपताना मी थोडीशी बघितली तर ते शिंदेचं नाव टॉपला दिसत होतं. मग त्यांना कॉल केला की तुमचा असा एक नंबरला आहे तुम्ही. तर त्यांनी ते झोपले होते त्यावेळेस, त्यांनी बघितलं, चेक केलं तर त्यांना काही बोलता येत नव्हतं. एक नंबरला आल्यानंतर रडत होते. बरं, त्यांना आमच्या सर्कलमध्ये आम्ही सगळे मॅच लावतो 5-6 जण, तर त्या आमच्या लोकांमध्ये त्यांना विनर झाले, 1 कोटी 3 कोटी जिंकले, त्याचा खूप आनंद झाला.